राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. महाराष्ट्रामध्ये आज सकाळपासून मराठी भाषा आणि हिंदी भाषेचा हा वाद पुन्हा एकदा सुरू झाल्याचा आपल्याला बघायला मिळतोय. स्वतः rajthakre यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हिंदी भाषेच्या संदर्भातलं त्यांचं जे मत होतं त्यांनी पुन्हा एकदा आज व्यक्त केलं. त्याची कारणं तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रामध्ये आता शाळा ह्या सुरू झालेल्या आहेत आणि या शाळांच्या मध्ये ज्या सुरू झालेल्या आहेत ह्या शाळांमध्ये hindi bhasha पहिलीपासून शिकवण्याची पुस्तकं यायला लागलेत, छापायचं काम चालू आहे. अजूनपर्यंत कायदेशीर त्यांचा GR निघाला आहे की नाही आपल्याला माहीत नाही त्याबद्दल, परंतु पुस्तकांची छपाई सुरू झाले आणि याच्यावरनं एक हे मात्र निश्चित होतं आहे की शाळांमध्ये hindi bhasha ही शिकवली जाणार आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याच शाळांमध्ये ज्या पालकांना भाषा चॉईस करण्यासाठी ज्या ऑप्शन दिले जातात त्या शाळांमध्ये शाळा व्यवस्थापन स्वतःहून जबरदस्तीनं hindi bhasha तुम्ही घ्या हे सांगण्यासाठी दबाव टाकते कुठं ना कुठेतरी. काल तसा एक व्हिडिओ अविनाश जाधव आणि त्यांच्या पूर्ण पदाधिकाऱ्यांचा व्हायरल झाला. ते एका शाळेमध्ये गेलेले आणि त्या शाळेमध्ये hindi bhasha तुम्ही घ्या ऑप्शनल म्हणून असा दबाव टाकण्यात आलेला शाळेच्या व्यवस्थापनाकडून. त्याच्यानंतर त्यांनी ती माफी वगैरे मागितली. तो आपण व्हिडिओ बघितला असेल, नसेल बघितला तर तुम्ही आहे आपल्या सोशल मीडियावरती चेक करा. <clears throat> खरंच hindi bhasha इतकी म्हणजे आपल्या हिंदी भाषेला विरोध काय आहे आणि का आपण सांगतोय की hindi bhasha आम्हाला नको. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घ्या, तुम्ही आम्ही ज्या वेळेला शिकलो त्यावेळेला चौथी ते पाचवीनंतर आपण hindi bhasha शिकलो. खरं तर एक गोष्ट फार प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला, एखादा जर परिपक्व विचाराचा जो एखादा व्यक्ती असतो ना, त्या व्यक्तीलाही समजण्या इतपत तो नक्कीच परिपक्व असायला पाहिजे की लहान मुलांवरती जितका जास्त तुम्ही दबाव टाकाल तितका तो दबून राहील ना की तो हुशार होईल. आणि म्हणजे पहिलीच्या मुलाला तुम्ही हिंदी शिकवताय, अरे त्याचं खेळण्याचं वय आहे, त्याचं पहिलीचं वय म्हणजे किती आहे, 5 वर्षाचा आहे तो. तुम्ही त्याला hindi bhasha शिकवताय, तुम्ही त्याला मराठी भाषा शिकवताय, तुम्ही त्याला इंग्रजी भाषा शिकवताय, तीन तीन भाषेचं ज्ञान तुम्ही त्याला पहिलीपासून देताय. म्हणजे एक उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो, एखाद्या बाळाचा नुकताच जन्म झाला आहे तर त्याला थोडा दिवस तरी त्याला स्वतःच्या आईचं दूध पिऊ द्या ना. लगेच कशाला तुम्ही केमिकलयुक्त असणारं जे वरचं बाहेरचं दूध पाजताय, त्याला घेऊ द्या ना त्याच्या आईच्या दुधाचा आस्वाद थोडासा. म्हणजे मला सांगायचं हे आहे की जी लहान मुलं आहेत त्यांना आपल्या माय मातृभाषेचा थोडासा आस्वाद घेऊ द्या ना. त्या माय मातृभाषेमध्ये त्यांना परिपक्व होऊ द्या. थोडं थोडं समज आल्यानंतर तुम्ही द्या ना त्यांना व्यावहारिक भाषेत बाहेरची भाषा ज्ञान द्यायला. पण तुम्ही सुरुवातीपासून पहिलीपासून hindi bhasha कंपल्सरी करायचा जो काय हा घाट घातलेला आहे, हा घाट महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही. या घाटामुळे तुमचा थाट जो आता सध्या सुरू आहे हा उतरवल्याशिवाय महाराष्ट्रातली जनता शांत राहणार नाही. केंद्रातल्या योजनांचं जर तुम्ही महाराष्ट्रावरती जबरदस्तीनं दादागिरी करून जर तुम्ही एखादी गोष्ट लादत असाल तर हे राज्यामध्ये सहन करणाऱ्या गोष्टी नाही आहेत. का विरोध करायचा आहे मी तुम्हाला सांगतो.
तुमच्या आमच्या घरामध्ये आपण लहानपणापासून वडीलधाऱ्यांकडनं मराठी भाषा ऐकली. ज्यावेळेला आपण लहान होतो त्यावेळेला आपल्या कानावरती आई बाबा मराठी शब्द पडले सगळे. जर त्याच ठिकाणी हिंदी शब्द पडले असते तर तुम्ही आणि आम्ही आज जी आपली रोजची बोली भाषा आहे ही कुठली भाषा असते हो साहेब, जरा मला सांगा समजावून. ऑब्वियसली जर हिंदी भाषेमध्ये आपण लहानपणापासून ऐकलं असेल तर आत्ता आपल्या दोघांमध्ये जी भाषा आहे ती हिंदी सुरू झाली असती. हेच आहे, लहानपणापासून जर तुम्ही त्याला हिंदीचं वातावरण दिलं, त्या पहिलीच्या वर्गातून तुम्ही जर त्याला हिंदीचं वातावरण दिलं तर तो उद्या 10वी 12वी पास झाल्यानंतर काही मराठीमधून बोलणार आहे का? जरी त्याला मराठी येत असली तरी तो हिंदीतून जास्त संवाद साधेल, कारण संस्कार त्याच्यावरती ते झालेले आहेत. घरामध्ये जरी आई वडील मराठी बोलत असतील आणि शाळेमध्ये हिंदी बोलत असतील तरी तो शाळेतल्या सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत तो हिंदी जास्त शिकेल आणि बोलायची भाषा आपली मराठी कुठेतरी कमी राहील. आणि अशी करत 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 एक वेळ अशी येईल की या राज्यामध्ये मराठी बोलणारा एकही व्यक्ती जन्माला राहिलेला नसेल किंवा उपस्थित नसेल. हे काही आत्ताची गोष्ट नाही सांगत, परंतु असं होईल. बरं, hindi bhasha महाराष्ट्रावरच का लादायची तुम्हाला? तुमच्या गुजरातमध्ये, ज्या गुजरातमधून नरेंद्र मोदी येतात त्या गुजरातमध्ये कंपल्सरी पहिलीपासून हिंदी नाही. जाऊन चेक करा, त्यांच्या सिलेबसमध्ये चेक करा, त्यांची पुस्तकं चेक करा. दुसरी गोष्ट, साऊथचा भाग घ्या, कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, तुम्हाला सांगतो केरळ असेल, ह्या सगळ्या राज्यांमध्ये hindi bhasha कंपल्सरी केली तुम्ही का? ती लोकं आजही त्यांच्या स्वतःच्या भाषेसाठी कट्टर आहेत. आमचं कुठलंही, माझं स्वतःचं वैयक्तिक असं नाही की भाषा ह्या चुकीच्या असतात. प्रत्येकाची भाषा ही प्रामाणिक आहे, प्रत्येकाच्या भाषेमध्ये एक वेगळं काहीतरी आहे. परंतु या राज्यातली किंवा कुठल्याही राज्यातली जी मातृभाषा आहे ती जगवणं, ते टिकवणं त्या राज्यातल्या व्यक्तीचं कर्तव्य आहे. ज्या पद्धतीनं आपण ही भारत माता बोलतो ना, त्यावेळेला भाषेला देखील आपण मातेचा दर्जा देतो. त्यामुळे ती भाषा टिकवणं स्वतःच्याच प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो या सगळ्या प्रकरणामध्ये, <clears throat> ज्या बाहेरच्या राज्यातनं या मुंबईच्या राज्यामध्ये लोकं येतात, उत्तर प्रदेश, बिहार, मला वाटते मध्य प्रदेश, झारखंड, ओडिसा, सगळ्यातनं सगळीकडनं येतात, खास करून उत्तर भारतातनं भरपूर लोकं येतात. खरी मराठी भाषा तुम्ही त्यांना शिकवण्याची गरज आहे की तुम्ही तुमच्या शाळेमध्ये पहिलीपासून मराठी भाषा करा, कारण तुम्हाला मोठं झाल्यानंतर पोटं भरण्यासाठी महाराष्ट्रात यावं लागणार आहे, मुंबईमध्ये यावं लागणार आहे. आलं का लक्षात तुमच्या गोष्ट? त्यामुळं उत्तर भारतामध्ये सगळ्यात जास्त मराठी भाषा शिकवणं गरजेचं आहे, कारण त्यांना मोठं झाल्यानंतर पोटं भरायला महाराष्ट्रात यायचेत.
महाराष्ट्रातला व्यक्ती बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन तिथं जाऊन दादागिरी करून सांगत नाही मला हिंदी येत नाही, तू मराठीमध्ये बोल. असा एकही मला मराठी माणूस दाखवा जो बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन दादागिरी करतो तिथल्या स्थानिक नागरिकांवरती की मला hindi bhasha येत नाही, मी मराठीच बोलणार, मला भोजपुरी येत नाही, मला कुठली तुमच्या स्थानिक भाषा येत नाही, मला मराठी येते, तू मराठीतच बोल. मला एक माणूस दाखवा मराठी माणूस जो बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन असं बोलेल. मी तुम्हाला हजारो लोकं दाखवीन महाराष्ट्रात जे लोकं सांगतायत की आम्हाला तुझी भाषा येत नाही, तू हिंदीमध्ये बोल. आणि एवढं सगळं होऊन पण महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांनी शंडासारखं थंड राहावं असं तुमची इच्छा आहे. महाराष्ट्रामध्ये hindi bhasha करा ना, तुमच्या आत्ता पण सुरू आहे ना, चौथी पाचवीनंतर ज्या वेळेला मुलं थोडी परिपक्व होतात तेव्हापासून तुम्ही कंपल्सरी करा ना, भाषेचं ज्ञान द्या, व्यावहारिक ज्ञान द्या, सगळ्या गोष्टी करा. पण तुमच्या सगळ्या अंतर्गत गोष्टी तुम्ही बाहेर काढण्यासाठी किंवा लपून ठेवण्यासाठी तुम्ही अशा सगळ्या काहीतरी गोष्टी समोर आणणार. अरे खरा तर आमचा इतिहास शिकवा आमच्या मुलांना, पहिलीपासून इतिहास करा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा. प्रत्येक महाराष्ट्रातल्या मुलाला, प्रत्येक, मी तर बोलतो पूर्ण भारतातल्या पहिली ते चौथीच्या मुलांना इतिहास कंपल्सरी करा. अख्खच्या अख्खं इतिहासाचं पुस्तक छत्रपतींच्या गडकिल्ल्यांविषयी आणि त्यांच्या पूर्ण योजनांविषयी सांगा, काय महाराजांनी केलं हे सांगा. आमच्या लहान मुलांच्या पूर्ण डोक्यामध्ये ती गोष्ट घुसू द्या, कारण ती नंतर मोठी झाल्यानंतर त्यांचं भविष्य कसं जगायचं ते तिथून वागणार आहेत. त्यांना लहानपणापासून ते बाळ कडू द्या, ते करा ना. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक नाही तर दोन विषय काय काय तर मला वाटतंय की इतिहासाच्या पुस्तकांमध्ये फक्त 4-4 5-5 ओळी आहेत. अख्खच्या अख्खं पुस्तक इतिहासाचं करा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातलं, महाराष्ट्रातल्या महापुरुषांच्या संदर्भातलं, पहिली ते चौथीपर्यंत. नंतर शिकवा त्यांना जगाचा इतिहास, भारताचा, जगाचा भूगोल नक्की काय आहे, कोणी कुठं काय केलं ते. पण चौथी ते पाचवी या राज्यामध्ये तो जन्माला आलाय, त्याला त्या गोष्टीचं जाणीव करून द्या की तो महाराष्ट्रात जन्माला आलाय आणि महाराष्ट्रातली ही महान माणसं आहेत, या महान माणसांनी एवढं एवढं केलं तुमच्या सर्वांसाठी आणि याची जाणीव आपल्याला आयुष्यभर राहिली पाहिजे. तुम्ही शिकवा पहिली ते चौथीच्या मुलांना. कसली भाषा शिकवतात हिंदी आणि इंग्लिश भाषा. उलट तुम्ही त्यांच्यावरती दडपण टाकताय, जबाबदारी वाढवताय. त्यांचं वय नाही आहे ते जबाबदारी पेलण्याचं, तीन तीन भाषांचं. जी काही थोडी नॉर्मल तुम्ही म्हणाल की बोली भाषा, ते लोक आजकाल सोशल मीडियावरती वगैरे इतर बाकीच्या ठिकाणी शिकतात, काही गरज नाही आहे. आणि खरी गरज त्यांना उत्तर प्रदेशमधल्या किंवा उत्तर भारतातल्या लोकांना, त्यांना मराठी शिकवा पहिली ते चौथी. मग हे पुन्हा शाळा आता काय चालू आहे माहिती आहे तुम्हाला, सरकार कशा पद्धतीचं काम करते, छुप्या पद्धतीचं काम करते. कारण ह्यांची आता ते बोलणार नाही मी ती गोष्ट, परंतु छुप्या पद्धतीनं काम करते आपण असं समजून चला. पडद्याच्या खालून, पडद्याच्या मागून, टेबला खालून लपून लपून कामं करते. कारण सांग, म्हणजे कामं सांगतो तुम्हाला. शिवसेना फोडली, एकनाथ शिंदेना घेऊन गेले त्यावेळेला स्वतः अमृता फडणवीस यांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीस रात्रीचे उठून जायचे आणि मीटिंग करून परत मला न कळता येऊन झोपायचे. असं कामं कोण करतं? चोर करतात. सगळे शांत आहेत तोपर्यंत गपचूप आपलं काम करायचं आणि निघून यायचं. ठीक आहे.
आत्ता हे मराठी भाषेचं देखील हेच चालू आहे. अजूनपर्यंत ऑफिशियली GR आलेलं नाही आहे, परंतु पुस्तकं छापायचं चालू आहे. मग ते पुस्तकं छापायला काय उद्या भेळपुरीवाल्याला देणार आहेत का तुम्ही त्याची पानं? याचा अर्थ तुम्ही शाळांमध्ये ती हिंदीची पुस्तकं पोहोचवणार आणि हळूहळू गपचूप लपून छपून लपून छपून तुम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्या शाळांमध्ये hindi bhasha शिकवायचा घाट तुम्ही घालणार. हे जवळपास तुमची मानसिक स्थिती ही समजलेली आहे राज्यातल्या जनतेला. एका बाजूला तुम्ही तुमच्या पद्धतीनं, ज्या पद्धतीनं आज तुम्ही मुख्यमंत्री आहात, या राज्याचे गृहमंत्री आहात, कायदा सुव्यवस्थेला कशा प्रकारे तुम्ही बुधवार पेठमध्ये बांधलेली आहे हे दिसतंय. ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही सांभाळण्याचं सोडून तुम्ही केंद्राच्या इशाऱ्यावरती जर थया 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 नाचत असाल आणि ते महाराष्ट्राच्या उरावरती नाचत असाल तर महाराष्ट्र कसा काय सहन करू शकतो? नाही सहन करू शकत. या व्यतिरिक्त मराठी भाषा ही महाराष्ट्रात का पाहिजे, hindi bhasha पहिली ते चौथीच्या मुलांना का नको? आम्ही अजिबात म्हणत नाही, मी अजिबात म्हणत नाही की महाराष्ट्रात hindi bhasha नको. तुम्हाला द्यायचे तुम्ही ऑलरेडी देताय, चौथीच्या पाचवीच्या सहावीच्या नंतरच्या मुलांना द्या. पण मी जसं मगाशी म्हणालो, अगदी लहान बाळ जन्माला आलंय, त्याला त्याच्या आईचं दूध पिऊ द्या, त्याच्या आईच्या दुधाचा स्वाद घेऊ द्या, त्याला मराठी भाषा शिकू द्या, बोलू द्या, त्याला तो आनंद घेऊ द्या मराठी भाषेचा. जर तो या राज्यात जन्माला आलाय तर त्याला त्याच्या संस्कृतीचा स्वाद घेऊ द्या, त्याची संस्कृती किती महान आहे ते शिकवा, ते गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय की हिंदी भाषेला विरोध नाही, पण पहिली ते चौथीच्या मुलांवरती ही hindi bhasha लादणं हे चुकीचं आहे. या व्यतिरिक्त आणखी तुम्हाला गोष्ट सांगतो, आणखी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही परभाषिक व्यक्तीला पहिल्या दिवशी आल्यानंतर त्याला विचारलं जात नाही तुला मराठी येते का. जर तो टुरिस्ट असेल तर त्याचं स्वागत आहे. आमची लोकं हिंदीतून त्याच्याशी संवाद साधतात, इंग्रजीमधून संवाद साधतात. पण प्रॉब्लेम कुठे माहिती आहे का, जी लोकं 15 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष या ठिकाणी राहतात, त्यांचे अरबो खरबो रुपयाचे त्यांचे व्यवसाय या ठिकाणी वाढवलेत, मोठे झाले, श्रीमंत झालेत, आणि तरी देखील ते मराठीबद्दल घृणा ठेवतात, म्हणजे द्वेष ठेवतात, मराठीबद्दल प्रेम ठेवत नाहीत, या महाराष्ट्रातल्या मातृभाषेबद्दल प्रेम ठेवत नाहीत. या राज्यामध्ये ते म्हणजे स्वतःचं घर घेतात, पैसे कमवतात, अरबो खरबो रुपये कमवतात, पण त्यांना मराठी भाषा बोलायचं नाही. वरून ते दादागिरीने इथल्याच लोकांना बोलणार की आम्हाला तुमची स्थानिक भाषा येत नाही, तुम्ही हिंदीमधून बोला. मग अशा माजुरड्यांना फोडण्यासाठी मग ही मनसे बिनसे पोरं आमची कामं करतात, मग ते परत त्यांच्यावरती केसेस होतात. त्यामुळे हिंदी भाषेला विरोध नाही आहे. ज्या टुरिस्ट येतात, आल्यानंतर 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष राहतात, शिका ना तुम्ही. तुम्ही बोलता ना की एखादी तिसरी भाषा शिकली तर काय वाईट आहे, हे बाहेरनं येणाऱ्या लोंढ्यांना सांगा ना तिसरी भाषा शिका म्हणून, वादच नाही होणार या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं. तुम्ही सगळ्या गोष्टी मराठी माणसांना का सांगता? आणि तुम्ही कोणाच्या तालावरती नाचता हे जवळपास आता सगळ्या राज्यातल्या जनतेला समजलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला का असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये hindi bhasha पहिली ते चौथीच्या मुलांना नको? वेगळं काय कारण असेल तर नक्की कमेंट करून तुम्ही नक्की सांगा.
बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.